नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore, Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक बारा Malin gaon : Ek Ghatna या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. वरील बातम्यांच्या शीर्षकांची कात्रणे वाचा व प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. वरील बातम्यांची शीर्षके कोणत्या घटनेसंबंधी आहेत? उत्तर, पुणे जिल्ह्यातील डोंगरामध्ये वसलेले Malin gaon तीस जुलै दोन हजार चौदा रोजी कोसळलेल्या प्रचंड पावसामुळे दरड कोसळून गाडले गेले. या दुर्घटनेच्या बातम्यांची ही शीर्षके आहेत. दोन. Malin गावात साधारण किती कुटुंबे राहत होती? उत्तर, Malin गावात साधारण चाळीस ते पन्नास कुटुंबे राहत होती. तीन. कोणत्या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता? उत्तर, नासा या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता. चार. मदतीची घोषणा कोणी केली? कशा स्वरूपात? उत्तर, राज्य सरकारने मदतीची घोषणा पैशांच्या स्वरूपात केली. पाच. ढिगाऱ्याखालून किती लोकांना जिवंत काढण्यात आले? उत्तर, ढिगाऱ्याखालून आठ लोकांना जिवंत काढण्यात आले. सहा. ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी कोणी प्रयत्नांची पराकाष्ठा केली?
उत्तर, ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी एन डी आर एफ ने प्रयत्नांची पराकाष्ठा केली. सात. माळीण गावाबाबतची दुर्घटना कोणत्या ऋतूत आणि कोणत्या दिवशी घडली? उत्तर, माळीण गावाची दुर्घटना वर्षा ऋतूत तीस जुलै दोन हजार चौदा या दिवशी घडली. आठ. शोधकार्यात कोणकोणत्या गोष्टींमुळे अडथळे आले? उत्तर, मोबाईल टॉवर्स व वीज पुरवठा नसल्यामुळे शोधकार्यात अडथळे आले. नऊ. माळीण गावातील लोकांना कोणी कोणी मदत केली? उत्तर, माळीण गावातील लोकांना एन डी आर एफ, डॉक्टरांची पथके, सरकारी यंत्रणा व जागरूक नागरिक या साऱ्यांनी मदत केली. विचार करा, शोध घ्या. एक. या घटनेमागे कोणकोणती कारणे असतील असे तुम्हाला वाटते? उत्तर, एक. निसर्गाचा प्रकोप. दोन. पर्यावरणाचा असमतोल. तीन. नासाच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष. चार. सरकारी यंत्रणेची अनास्था. दोन. नासा ही संस्था कोठे आहे, ती काय काम करते याची शिक्षकांच्या मदतीने माहिती मिळवा. उत्तर, नासा हे अमेरिकेतील अंतराळ संशोधन केंद्र आहे. भौगोलिक घटनांशी संबंधित घडणाऱ्या घडामोडींचा अभ्यास करणारी ही जगातील सर्वात मोठी संस्था आहे. अशा प्रकारची दुर्घटना घडल्यावर त्या ठिकाणी कोणकोणत्या अडचणी निर्माण होत असतील? विचार करा व लिहा. उत्तर, दुर्गम भागामुळे दुर्घटना उशिरा कळते. वैद्यकीय मदत तात्काळ मिळत नाही. पाणी व वीज पुरवठा खंडित होतो. अन्न पुरवठा तात्काळ होत नाही. आपत्कालीन यंत्रणा वेळेवर पोहोचत नाही. खूप जीवितहानी होते.
चार. दुर्घटनाग्रस्तांना कोणकोणत्या स्वरूपात मदत करता येईल ते लिहा. उत्तर, मदत कार्यात सहभागी होऊ, अन्न, पाणी व वस्त्राचा पुरवठा करू, वडिलांना एका दिवसाचा पगार पाठवण्यास सांगू, शाळेतून आवश्यक ती मदत शिक्षकांना करायला सांगू, परिसरातून मदत निधी गोळा करून तो दुर्घटनाग्रस्तांना पाठवू. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.